अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहर व परिसरात एकतीस डिसेंबर व नववर्ष साजरे करण्याच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील प्रमुख ठिकाणी पोलिसांचा सतर्क बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक परिसरात चारचाकी व दुचाकी वाहनांची कसून तपासणी सुरू असून या दरम्यान मद्यप्राशन करून वाहन चालवणारे वाहन चालक, वेग मर्यादा उल्लंघन करणारे तसेच ट्रिपल सीट वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशाराही पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला आहे. तसेच शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संशयास्पद हालचालींवर विशेष लक्ष ठेवण्यात येत असून रात्रीची गस्त वाढवण्यात आली आहे. नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे, मद्यप्राशन करून वाहन चालवू नये तसेच पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. सुरक्षित व आनंदी नववर्ष साजरे करण्यासाठी ही प्रतिबंधात्मक कारवाई आवश्यक असल्याचे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाणे, कोपरगाव.